माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून भावसार विजन solapur सेंट्रल आयोजित होम मिनिस्टर या कार्यक्रमात सौ.संगीता धायफुले यांनी प्रथम क्रमांक येत पैठणी व भावसार होम मिनिस्टर होण्याचा मान मिळविला. दुसरे बक्षीस काष्टा नऊवारी साडीचा मान सौ कीर्ती कटारे यांनी मिळविला, तर सोन्याची नथ सौ नंदा सुहास क्षीरसागर यांना मिळालं. डिनर सेट सौ अश्विनी मुसळे तर प्रेशर कुकर वर्षा महेंद्रकर यांना मिळाले. कार्यक्रमाचे उद्घाटन भावसार महिला मंडळाच्या अध्यक्षा सौ सरिता जवळकर यांच्या हस्ते तर बक्षीस वितरण महानगरपालिकेच्या अधिकारी सौ सुनीता हिबारे मॅडम यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी भावसार विजन solapur सेंट्रलचे अध्यक्ष लक्ष्मीकांत मुसळे, भावसार ज्येष्ठ नागरिक संघटनेचे प्रकाश जवळकर, राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य श्री अश्विन डोईजोडे, सुहास क्षीरसागर, दीपक आकुडे, संजय पतंगे, सचिव माधव वळसे या सर्वांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व गेम शो प्राध्यापक संतोष पवार सर यांनी केले. तळ्यात मळ्यात बॉल फेक, टिकली लावणे, दोघांचे पाय बांधून पळणे अशा विविध स्पर्धा देखील घेण्यात आल्या. सर्व सहभागी महिलांनी खूप आनंद घेतला. आपल्या भारधार व विनोदी शैलीमुळे तसेच विविध गेम शोमुळे महिला रंगून गेल्या होत्या. प्रत्येक महिलांना उखाणे घेऊन कार्यक्रमात रंगत आणली. कार्यक्रमासाठी पैठणी श्री अंबादास शामराव सुलाखे यांनी श्री किसन गर्जे यांच्याही तर्फे विजेत्या महिलेस मोफत जेवण प्रायोजित केले होते. नऊवारी काष्टा साडी श्री साई क्षीरसागर यांच्याकडून तर सोन्याची नथ रोहन शाळकर यांच्याकडून, डिनर सेट भावसार ज्येष्ठ नागरिक संघटना व कुकर श्री कुसुमकर यांच्याकडून देण्यात आले होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रभाकर जवळकर, श्रीकांत रंगदळ, किरण कुमार मुसळे, नंदा क्षीरसागर, कीर्ती कटारे, ॲडव्होकेट किरण रणसुभे, सुधीर क्षीरसागर, श्री शशी भासुतकर यांनी परिश्रम घेतले.
किरण हे का नाही? नाही उगं म्हणलं म्हणजे उगा हसवण्यासाठी काय तसं काही नाही, मला गाणं येत नाही पण तरी म्हणण्याचा प्रयत्न उगं करतोय. पण गाणं म्हणायचं तुम्हाला आता त्यांच्यासाठी तुमच्या आवडीचं गाणं.
पल पल दिल के पास तुम रहती हो.
मळ्यात तळ्यात मळ्यात एक बी बाद होईल नाही तिकडे सारखं माझ्यासारखं प्रोत्साहन देऊया, कौतुक करूया, गडबड करू नका. छान छान छान.